नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Bharat निवडणूक आयोगाने आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक विचारात घेऊन दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस या अर्हता दिनांकावर आधारित मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. पलूस कडेगाव पुरुष एक लाख त्रेचाळीस हजार दोनशे चौसष्ट, स्त्री एक लाख एक्केचाळीस हजार आठशे पंच्याऐंशी, तृतीयपंथी आठ, एकूण दोन लाख पंच्याऐंशी हजार एकशे सत्तावन्न आहेत. प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. या मतदार यादीत आपले नाव असल्याची मतदारांनी खात्री करावी असे आवाहन कडेगाव प्रांताधिकारी रणजीत भोसले यांनी केले आहे. कडेगाव येथे आयोजित पत्रकार परिषदेस कडेगाव तहसीलदार अजित शेलार उपस्थित होते. प्रांताधिकारी रणजीत भोसले म्हणाले की प्रारूप मतदार यादी पलूस कडेगाव तहसील कार्यालय, उपविभागीय अधिकारी कार्यालय तसेच C E O dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. प्रारूप मतदार यादीबाबत दावे व हरकती असल्यास सहा ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत नोंदवाव्यात. मतदार यादीत नाव नसेल तर मतदारांनी मतदार यादीत नाव नोंदणीसाठी नमुना सहा मध्ये अर्ज करावा. प्रारूप मतदार यादीमधील नावांबाबत आक्षेप नोंदविण्यास अथवा नाव कमी करण्यासाठी नमुना सात मध्ये अर्ज करता येईल. मतदार यादीमधील मतदारांच्या तपशिलात दुरुस्ती करण्यासाठी एकाच मतदारसंघात एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित झाल्यास मतदान ओळखपत्र बदलून मिळण्यासाठी तसेच दिव्यांग व्यक्तींना चिन्हांकित करणे इत्यादीकरिता नमुना आठ मध्ये अर्ज करता येईल. ऑनलाईन पद्धतीचा वापर करून मतदार स्वतः नोंदणी, वगळणी, स्थलांतरण, दुरुस्ती इत्यादी करू शकतात. पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघात मतदान केंद्रांचे सुसूत्रीकरण करण्यात आले असून त्यामध्ये मतदान केंद्रांच्या नावात बदल, ठिकाणात बदल, विलिनीकरण व नवीन मतदान केंद्र स्थापन करण्यात आली आहे. Bureau report, seven star news, Vita.